सोलापुरात बांधकाम क्षेत्रात नावाजलेले सुनील फुरडे यांचे चिरंजीव रोहन यांच्या पुढाकारानं फुरडे कन्स्ट्रक्शननं आता I T क्षेत्रात पदार्पण केलंय. फुरडे इन्फोटेक या I T कंपनीचे बुधवारी सकाळी दमाणी नगरातील फुरडे कॉम्प्लेक्समध्ये थाटात लॉन्चिंग करण्यात आलं. खासदार प्रणिती शिंदे, लक्ष्मी हायड्रोलिक्स कंपनीचे कार्यकारी संचालक शरद कृष्ण ठाकरे, उद्योजक किशोर चंडक, सुनील फुरडे, आनंद मार्डीकर, रोहन फुरडे यांच्यासह सोलापुरातील उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रारंभी सविता फुरडे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचं स्वागत केलं तर रोहन फुरडे यांनी शरद कृष्ण ठाकरे यांचं स्वागत केलं. सोलापुरात लवकरच विमानसेवा सुरू होईल आणि सोलापूरच प्रत्येक गोष्टींसाठी बेस्ट आहे असं मनोगत खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं. यावेळी त्यांनी फुरडे इन्फोटेकचं कौतुक केलं.
पुणा आणि Bombay are becoming nightmares to live in. Road म्हणजे एवढा ट्रॅफिक आहे, आपल्या हडपसर पासून चांदणी चौक पर्यंत जायला दोन तास लागतात. त्या दृष्टिकोनातून Solapur is best, कारण का spot one to spot T spot B कितीही लांब असला तरी पंधरा मिनिटात आपण पोहोचतोय. Air is much better, pollution नाही आहे. जे लोक सोलापूरला नावं ठेवतात त्यांच्यासाठी air quality is much better, quality of life is much better. तुम्ही दुपारी घरी जाऊ शकता जेवायला, सवलत बॉसेसनी सवलत दिली तर. रात्री लवकर जाऊ शकता घरी. मोस्ट ऑफ the times वरती घर आणि खाली एस्टॅब्लिशमेंट अशी पण कॉन्सेप्ट इथे होतो. Land is reasonable, water is available. Of course लवकरच विमान सेवा ज्याची आपण वाट पाहतोय, it's already in the pipeline, हालचाली होताना दिसत आहेत. आता कोणते अडथळे येणार नाही, because आपण सगळे आपल्या सगळ्यांची इच्छाशक्ती आहे.
सोलापुरात I T क्षेत्राला मोठा वाव आहे. पुण्यातील लोक सोलापुरात येण्यास इच्छुक आहेत असं मत यावेळी शरद कृष्ण ठाकरे यांनी व्यक्त केलं.
सोलापुरात खूप लोक जे हुशार आहेत, असे सगळे लोक जी पुण्या मुंबईला जाऊ शकत नाही, त्या त्यांना आपण टॅप करू शकतात आणि त्या लोकांमध्ये खूप टॅलेंट असतं. बेसिकली खेड्यातनं आलेले लोकांमध्ये टॅलेंट जास्त असतं, हे लक्षात ठेवा. तुम्ही खेड्यातली, मी खेड्यातला आहे, त्याच्यातले बरीच लोक खेड्यातले असतील कदाचित.
कारण हे खेड्यातले लोक खूप अडचणीतनं पुढे आलेले असतात. अडचणीवर कसं मात करायची हेही त्यांना माहिती असतं आणि त्याच्यामुळे ते सक्सेसफुल होतात, नेहमी सक्सेसफुल.
प्रारंभी सुनील फुरडे यांनी प्रास्ताविक सादर करत फुरडे इन्फोटेकची कल्पना सांगितली.
अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन बेसिक गोष्टीमधील निवारा द्यायचं काम कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून होतं. पण हे टेक्नॉलॉजीचं युग आहे आणि त्या युगामध्ये जात असताना पण मुलांना वेगळ्या क्षेत्रामध्ये जाता आलं पाहिजे, तर त्या दृष्टीने हा एक उपक्रम ठेवला आहे. सोलापूरमध्ये जी सध्याची वातावरण आहे, जी मुलं आपल्याकडे इंजिनिअरिंग केल्यानंतर पुणे, मुंबई किंवा बेंगलोर, हैदराबाद इकडे जातात, तर सोलापूरबद्दलची एक पॉझिटिव्हिटी मार्केटमध्ये जावी आणि आपल्या सोलापूरमध्ये आपण असं करू शकतो.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.